ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीमध्ये अजूनपर्यंत निर्णय झालेला नाही ही वस्तुस्थिती आहे. परंतु ठाणे जिल्हा हा माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचा आहे. एक एक तळागाळातील व्यक्ती, सर्व पदाधिकारी, उच्च पदाधिकारी, कनिष्ठ पदाधिकारी आणि सर्व भौगोलिक भाग त्यांना माहिती आहे आणि त्यांच्या नजरेखालचा हा भाग आहे आणि शिंदे साहेबांचा जिल्हा म्हणून हा ओळखला जातो आणि त्यांना सगळी माहिती आहे. त्यांच्या मनामध्ये जे आहे ते चांगलंच असेल, योग्य असेल. प्रत्येक कार्यकर्ता काय करतो, कसं करतो, किती काम करतो याची त्यांना सर्व जाणीव आहे आणि त्यामुळे योग्य वेळी योग्य तो निर्णय ते निश्चितपणे घेतील असा मला विश्वास आहे.
साहेब, रोज एक नवीन नाव चर्चेमध्ये येते. असंही सांगितलं जातं की ज्यांचं नावच चर्चेत नाही अशा लोकांचंही नाव शिंदेसाहेब घोषित करू शकतात.
ते शिंदे साहेबांचा सर्व अभ्यास असल्यामुळे आणि प्रत्येकाला व्यक्तिशः ओळखत असल्यामुळे ते कोणताही निर्णय घेतील, अचानक त्यांच्या मनामध्ये जे असेल ते निश्चितपणे ते जाहीर करतील.